नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आहे दसरा, विजयादशमी. तर दसऱ्याच्या माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे चालली आहे तर माझी सकाळची स्वयंपाकाची लगबग, म्हणजे आज पुरणपोळी करतात तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार होते. त्यासाठी म्हणलं चला डाळ इथं निवडत होते आणि अगोदर डाळ लावून पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर अगोदर फक्त म्हणजे सुरुवातीला डाळच लावतात, कारण कसं ना त्याला शिजायला वेळ लागतो त्याच्यामुळे. नंतर इथंच आंघोळ वगैरे करून घेतली, नंतर बाहेरचं झाडून घेतलं, रांगोळी काढून घेतली आणि आता इथं मी लावत आहे कुकरला डाळ. म्हणलं चला अगोदर कुकरला डाळ लावून घेऊया आणि नंतर मग दुसरे कामं आपण करून घेऊया. आणि इथं कोणीच उठलं नव्हतं, swaraj viraj कोणीच उठलेलं नव्हतं, कारण कसं ना संध्याकाळी ना 10:30 वाजेपर्यंत दांडिया खेळत बसले दोघंही आणि त्याच्यामुळे आता सकाळी काही उठायचं नावच घेत नव्हते आणि आज सुट्टी पण असणार सगळ्या शाळांना, त्याच्यामुळे. तर आता इथं ना डाळीचं कुकर लावून घेतलं मी. आणि काय करायचं, आपण जर सुट्टं आपण डाळ जर कुकरमध्ये अशी मोकळी जर लावणार असेल बाहेर पाणी येतं ना, तर कुकरचे जे आतमधून आपल्याला ना तेल सोडायचं, म्हणजे आपण जे भाजीचं तेल असतं ते, त्याच्यामुळं बाहेर पाणी येत नाही, किंवा एक चमचा त्यामध्ये कुकरमध्ये टाकून द्यायचा. तर एक साईडला मी डाळीचं कुकर लावलं शिजण्यासाठी आणि दुसऱ्या साईडला चहा बनवत आहे मी, कारण चहा तर होणारच म्हणजे होणारच सकाळ सकाळ. तर इथं माझ्यासाठी चहा बनवत आहे मी आणि चहा पिऊन मग दुसरी नंतर कामं करूया म्हटलं. तर चहा वगैरे घेतला आणि म्हणलं चला आता दाराला आपण झेंडूचं तोरण लावूया, झेंडूच्या फुलांचं. तर इथं मी तेच करत होते आणि तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल तर सकाळ सकाळ असते हे विकायला ये, ते घ्यायला ये, तर त्यांचा आवाज येत असेल.
तर इथं हे झेंडूचं तोरणच लावत होते मी, कारण कसं ना, आणि झेंडूचं तोरण मी छोटंसंच केलं, म्हणजे जास्त फुलं नाही घातले, कारण कसं ना फुलंच उरले नव्हते त्याच्यामुळे. मग थोडंसंच आपले आंब्याचे पाने आणि एक एक फुल असं घालून हे तोरण मी बनवलं झेंडूचं, कारण कसं ना दसऱ्याला ना झेंडूच्या फुलांचा मान असतो त्याच्यामुळे. तर तिथे हे झेंडूच्या तोरण मी दरवाजाला लावून घेते आणि नंतर म्हणलं गाडीची वगैरे पूजा करून घेऊया पटकन, swarajची सायकल आणि गाडीची पूजा.
जायचं का? हां.
आणि इथे बघा सकाळ सकाळनं ऊन खूप छान ऊन पडलं होतं कवळं. आणि swaraj पण आला होता, तो झोपेतून उठला आणि डायरेक्ट वरती आला आणि उन्हाला बसला. आणि त्याच्यामुळे आणि बऱ्याच दिवसातून असं म्हणजे ऊन पडलं होतं, कारण कसं ना पाऊस आभाळ असंच वातावरण होतं आणि आज खूप छान असं हे ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे तो पण वरी गेला.
swaraj पण इथं उन्हाला येऊन बसलाय आज. बऱ्याच दिवसातून ऊन आलंय ना त्याच्यामुळे.
आणि म्हटलं चला थोडंसं मग टाइमपास केला आम्ही दोघांनी. आणि नंतर खाली आले मी, तोपर्यंत कुकर म्हणजे आपली डाळ शिजली होती. मला आता चला डाळ वाटून घेते आणि चटका देते पुरणाला डाळ वाटून घेऊन आपलं.
तर इथं डाळीतलं पूर्ण पाणी मी येळवणी काढून घेतलं आमटीसाठी आणि नंतर मग पुरण वाटून घेतली डाळ आपली. आणि डाळ वाटून घेतल्यानंतर मग कढईत टाकायचे आणि त्यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा आणि नंतर मग ह्याला म्हणतात पुरणाला चटका देणे. तर आता हे पुरणाला चटका देते मी. तर कोणी कोणी काय करतं डायरेक्ट डाळीमध्ये आणि इथं हे विलायची आणि बडीशेप, आणि विलायची बडीशेप पुरणामध्ये टाकली ना खूप छान चव लागते. पुरण वगैरे वाटून घेतली आणि दुसरी पण तयारी करून घेतली. एक्स्ट्रा भज्याचं पीठ मळून ठेवलं, आमटीचं साहित्य वगैरे. आणि आता इथं मी खाली जाणार, खाली आली इथं गाडीची, स्वराजच्या गाडीची म्हणजे स्वराजच्या सायकलची आणि गाडीची पूजा करण्यासाठी. आणि विराजनं इथं चालली होती त्याची लुटबोल लुटबोल मध्येच. ते बघा मागून कसा बघतोय तो.
जय कर, जय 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 जय, तू कर जय, हो जय करा.
थांबू. अय सायकल पाडशील रे.
मी माझी पूजा झाली आहे. तर इथं मी सगळ्या ग्रंथांची पूजा करून घेतली. तर ज्ञानेश्वरी आहे आपली ज्ञानेश्वरी, नंतर लक्ष्मीचं पुस्तक आहे, शिवलीलामृत आहे, ह्याच्याखाली शिवलीलामृत आहे आणि हे आहे स्वामी सारामृत. तर ह्या ग्रंथांची पण पूजा करून घेतली मी. आणि इथं हे स्वराजचे बुक आहेत ना, त्याची पूजा केली. आणि आपल्या घरात जे काही लोखंडी वस्तू असतात तर त्यांचीही पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे पूजा झाली माझी.
तर विराज ना कुठे जायचं आपल्याला बर्थडेला? कुणाच्या बर्थडेला जायचंय? चिऊच्या बर्थडेला जायचंय. हां, तसं नाही करायचं. विराज तर रेडी झालाय, मी पण रेडी झाले आणि स्वराज गेलाय बाहेर. तर आम्ही आता जाणार आहे चिऊच्या बर्थडेला, कारण चिऊच्या बर्थडे मैत्रिणीच्या मुलीचा बर्थडे आहे, तर आम्ही तिकडेच जाणार आहोत आज. तर अशा प्रकारे ना साडी घातली, साधा सिंपल आपला लुक.
तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे होता आज दसऱ्याच्या दिवशी. म्हणलं चला मग आता आम्ही आलो आहोत बड्डेच्या ठिकाणी. तर हे आहे बड्डे गर्ल. तर तिचा हा 5वा बड्डे होता, त्याच्यामुळे त्यांनी मोठा केला. तर म्हणलं चला तुमच्याशी पण थोडंसं शेअर करूया. मग काय संध्याकाळचे 8 वाजले होते, म्हणजे आम्ही लवकर गेलो होतो आणि बड्डे चालू होण्यासाठी 8 8:30 वाजले होते. कारण कसं ना सगळेच जमा आणि आज सण असल्यामुळे कोणाला उशीर होतो, त्याच्यामुळे बराच उशीर झाला होता. आणि त्यात पाऊस नव्हता, त्याच्यामुळे असे बाहेर खूप छान वाटत होतं. तर आजचा हा दसऱ्याचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विराज दिसनाच गेला छोटा.